आप देख रहे हैं Tuljapurnama News.
या संदर्भात आज या धाराशिव जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार माननीय ओमदादा निंबाळकर तसेच कळंब धाराशिव विधानसभेचे लोकप्रिय आमदार कैलासदादा पाटील, धाराशिव नगरीचे माजी नगराध्यक्ष तथा सहसंपर्क प्रमुख मकरंद भैया राजे निंबाळकर यांच्या उपस्थितीत आज एक आढावा बैठक पार पडली. तुळजापूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात ज्या काय त्यांच्या सूचना होत्या त्या त्यांनी कार्यकर्त्यांसमोर मांडल्या किंवा त्यांना कार्यकर्त्यांना सूचना केल्या आणि कुठल्या पद्धतीनं आपल्याला पुढच्या निवडणुकीला सामोरं जायचंय या बाबतीत त्या तिघांनीही योग्य असं मार्गदर्शन केलं. त्याच संदर्भात पुढील 5 वर्षासाठी त्यांच्या काय नियोजन आहे तुळजापूर शहरासाठी ते तुमच्यासमोर मांडण्यासाठी आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे.
प्रश्न स्थानिक स्वराज्य संस्थेचं बिगुल आता वाजलंय. आपण बघताय की त्या की मागच्या 5 वर्षापासून आणि आता ते मला वाटतं हे 6वं वर्ष आहे. 6 वर्षात पहिल्यांदाच स्थानिक स्वराज्य संस्थेवरती जी असणारी निवडणूक घेण्याच्या बाबतीत जी अपरिहार्यता निर्माण झाली होती ती संपली आणि आता निवडणुका लागल्या. तर तुळजापूर नगर परिषदच्या अनुषंगानं आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची बैठक शहरातली घेतली आणि शहरातली सगळी परिस्थिती बघितल्याच्या नंतर मला जनतेला इतकंच आवाहन करायचंय की आम्ही राजकारणात असणाऱ्या सगळ्याच मंडळीकडं आपण बऱ्याच वर्षापासून बघताय, तुळजापूरचं ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी कामकाज चालू आहे, म्हणजे निवडणुका लागल्या की कोट्यवधी रुपयाचा खर्च करायचा आणि त्याच्या माध्यमातून सत्ता मिळवायची आणि त्याच्यानंतर त्या सत्तेच्या माध्यमातून परत जी खर्च केलेली संपत्ती आहे ती सर्वसामान्य लोकांच्या हक्काचा टॅक्सचा पैसा जो आहे सरकारचा, त्याचा अक्षरशः शोषण करून पुन्हा ती संपत्ती कमवायची, असा काहीसा प्रघात या नगरपालिकेच्या बाबतीत झाला. आणि माझं जनतेला एवढंच नम्र निवेदन आहे की आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून तुमच्या समोर दिला जाणारा उमेदवार, दिला जाणारा पर्याय हा निश्चितपणे सुसंस्कृत आणि जनतेला हवा हवा असा अशा पद्धतीनेच असणार आहे. पुढच्या पर्यायाबद्दल मी काही फारसं बोलू इच्छित नाही. आपण इथले स्थानिक आहात, त्यामुळे आमच्यापेक्षा तुम्हाला इथलं स्थानिक परिस्थिती, अवस्था माहिती आहे. जनतेला फक्त इतकंच माझं नम्र आव्हान आहे की आपण निवडून दिलेला लोकप्रतिनिधी फक्त निवडणुकीच्या काळात काही पैसे घेऊन द्यायचा आहे का 5 वर्ष अखंडपणे तुमचा सेवक म्हणून काम करणारा निवडून द्यायचा आहे, तुमच्या पुढच्या पिढीचं भवितव्य बर्बाद करणारा द्यायचा आहे, ड्रग्ज सारखे व्यसन लावून किंवा कुठलंही व्यसन न करता तुमच्या पुढच्या पिढीचं भवितव्य उज्ज्वल करणारा द्यायचा आहे. मला वाटतंय ह्याच्या बाबतीत जनतेनं आता हा निर्णय घ्यायचा आहे. आणि आपल्या माहितीसाठी धाराशिव लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ज्यावेळेस झाली त्यावेळेस या शहराच्या बाबतीत अशाच वल्गना केल्या होत्या की आता आमची इतकी ताकद आहे, आमची इतकी शक्ती आहे, इतका अमाप पैसा आहे. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुळजापूर शहरातील सुज्ञ जनतेनं तब्बल 3500 मताचं मताधिक्य त्या ठिकाणी ह्या शहरातल्या लोकांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस त्या ठिकाणी माझ्या पाठीमागं उभा केलेलं होतं. त्यामुळे त्या सुद्धा जनतेला माझं नम्र आव्हान आहे की आम्ही इथं बसलेली सगळीच मंडळी आमच्या घराण्यातलं मक्तेदारी चालवण्यासाठी आम्ही कोण राजकीय क्षेत्रात नाही की मी नसेल तर माझी बायको, माझी बायको नसेल तर माझा मुलगा, म्हणजे खासदारकी असेल तर माझ्या घरातच, आमदारकी असेल तर माझ्या घरातच, जिल्हा परिषदचं अध्यक्ष उपाध्यक्ष पद असेल तर माझ्या घरातच. मला वाटतं आम्ही चांगल्या विचाराची सगळी माणसं एकत्रितपणे राजकारणात यावी आणि सगळ्यांचं मिळून एकत्रितपणे टीम वर्क म्हणून एक चांगल्या पद्धतीचं राजकारण त्या ठिकाणी उभं टाकावं या भावनेत आम्ही सगळी बसलेली समोरची मंडळी आहे. आणि आमच्या पुढच्या मंडळीच्या बाबतीत काय आम्ही सांगायची गरज नाही, आपण सगळ्यांनी त्यांचा अनुभव जवळून घेतलेला आहे. आणि आज तुळजापूरमधल्या जनतेला माझं इतकंच नम्र निवेदन आहे की 40 वर्ष एक हाती सत्ता, एक हाती अंमल ज्यांचा जिल्ह्यावर होता आणि कायमस्वरूपी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात ह्या जिल्ह्याचं नेतृत्व मंत्री म्हणून, अगदी कॅबिनेट मंत्री म्हणून ज्यांनी केलं, त्यांच्या 40 वर्षाचा कार्यभाग ह्या जनतेनं बघितलाय. त्यावेळेस तर कोण विरोधक नव्हतं तुम्हाला, तुम्हीच एकटे होता. त्या 40 वर्षाच्या कार्यभागाचा अनुभव आणि परिस्थिती अशी आहे की मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीत ह्या जिल्ह्याचा नंबर हा देशात तिसरा लागतो. मला वाटतं ह्याच्यापेक्षा अजून कुणाची क्षमता किंवा नेमकं राजकारण स्वतःच्या कुटुंबाच्या विकासासाठी केलं गेलं का धाराशिवच्या विकासासाठी केलं गेलं, मला वाटतं ह्या दोन गोष्टीतनं अंतर्भूत होतंय. आणि म्हणून जनतेला माझं नम्र निवेदन आहे. आणि मलाही एक आता समजा मी राजकीय जीवनात सक्रिय असताना आपण जे बोलतोय तेच आपण वागलं पाहिजे आणि जे वागतोय तेच बोललं पाहिजे. आम्ही निष्ठेच्या गप्पा सांगायच्या आणि 40 वर्षाच्या शरद पवारांनी आपल्याला कायमस्वरूपी मंत्रिपद दिलं, त्यांची सत्ता गेल्या गेल्या भारतीय जनता पार्टीची सत्ता आली की लगेच भाजपवासी व्हायचं. मग आमच्या निष्ठेच्या गप्पा सांगण्याला काय अर्थ आहे? मला वाटतं त्या सुद्धा पातळीवर आमची परीक्षा झाली. आम्ही प्रामाणिकपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना ह्या पक्षात ठामपणे उभे आहेत. आणि मला खास करून ऋषीभाई यांचं अभिनंदन करायचंय, कारण आज कुठलाही माणूस जात असताना अगदी साधा माझे आमदार असू द्या, माझे खासदार असू द्या, कुठलाही माणूस जात असताना सत्तेकडे जायचा प्रयत्न असतो. पण आज त्या सत्तेवर लात मारून त्यांना अगदी रेड कार्पेट ट्रीटमेंट हाताळलेली असताना सुद्धा त्या सगळ्या गोष्टीवर लात मारून आम्ही सत्तेत नसलेल्या पक्षाकडं त्यांनी यायचा निर्णय घेतलाय. आणि मला वाटतंय निश्चितपणे तुळजापूरची जनता सुद्धा ही अतिशय बारकाईनं बघते आणि लोकांच्या लक्षात येतंय की एखादा नेता, एखादा माणूस जेव्हा एका चालू पक्षातनं दुसऱ्या पक्षात जातो, सांगत असतो तो विकास करायला जायचा आहे, पण नेमकं तो कशासाठी चाललाय हे जनतेला समजत असतंय. मला वाटतंय अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये ठीक आहे, आम्ही पैशानं थोडेफार कमी असू, पण मनाची जी दानत लागते आणि वागण्यातला जो सच्चेपणा लागतो त्याच्या बाबतीत मात्र आमचा हात कोणी धरू शकणार नाही. त्या पद्धतीचं कामकाज या जिल्ह्यामध्ये आम्ही मागच्या 2006 पासून मी स्वतः सक्रिय झाल्यापासून केलेलं आहे. आणि त्याच भावनेतनं तुळजापूरमधल्या जनतेला माझं नम्र आव्हान आहे की आता हे जे गलिच्छ राजकारण झालंय त्या राजकारणाला जर मूठ माती द्यायची असेल तर चांगल्या पद्धतीची, चांगल्या प्रतिमा असणारी माणसाच्या हातातच स्थानिक स्वराज्य संस्थेचं त्या ठिकाणी नेतृत्व असणं गरजेचं आहे आणि ते त्यांनी द्यावं अशी अपेक्षा आहे. प्रतिमा स्वच्छ आहे, चांगली डबल अंडरलाईन करा, नाहीतर जिकडं खोबरं तिकडं चांगलं भलं, लगेच त्याला वॉशिंग मशीन मध्ये साफ करून आम्ही लगेच तुमच्या पुढे प्रस्तुत करणार नाही. आट एक असणार आहे की प्रतिमा चांगली असणं ही पहिला क्रायटेरिया, भले पैसे नसतील. कारण त्याचं उदाहरण मी तुम्हाला देतो. उमरगा विधानसभा मतदारसंघामध्ये जे आमदार त्या ठिकाणी निवडून आले प्रवीणजी स्वामी, मला वाटतंय आम्ही आणि पक्षानं सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी उमेदवारी देत असताना किती पैसेवाला उमेदवार आहे हा बघितला नाही, त्याची प्रतिमा कशी आहे हे बघूनच त्या ठिकाणी उमेदवारी दिला. आणि आज आपण बघतायत की अगदी 26-27 दिवसात एक प्राथमिक शिक्षक असणारा चांगल्या चारित्र्याचा माणूस, ज्यानं कोरोनाच्या कालावधीमध्ये सुद्धा लहान मुलाच्या शिक्षणासाठी मंदिराच्या माईकवरनं विद्यार्थ्यांचं ज्ञानार्जन केलं, असा माणूस तिथं आमदार म्हणून बसू शकला, कुठलीही आर्थिक क्षमता आणि ताकद नसताना. मला वाटतंय त्याच धर्तीवर आम्ही सुद्धा देणारा उमेदवार हा स्वच्छ प्रतिमेचा, चांगल्या चारित्र्याचा असणार आहे आणि महाविकास आघाडीचे सगळे घटक पक्षी एकत्र बसून आम्ही त्या ठिकाणी तशा पद्धतीचा निर्णय सामूहिकरित्या घेऊ. त्या माध्यमातून ज्यावेळेस सगळ्या उमेदवाराची नावं पुढे येतील, त्याच्यातला जो काही योग्य उमेदवार असेल, मग तो ज्या पक्षाचा असेल त्या पक्षातनं जी माणूस समोर येईल त्या पक्षाची उमेदवारी घेऊन येईल आमच्या घटक पक्षापैकी. जर तो काँग्रेसचा चांगला असेल आमच्यापेक्षा तर काँग्रेसचा येईल. जर समजा तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा चांगला असेल तर तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा येईल. तो जर शेकापचा असेल, तो जर त्याचबरोबर तुमचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा असेल तो येईल. जो चांगला असेल तो येईल.
मुद्दे कोणते राहतील? मुद्दे?
आम्हाला एवढंच आहे की नुसतं आभासी विकास दाखवण्यापेक्षा प्रत्यक्षात निश्चितपणे सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये बदल केला जाऊ शकतो, हे आम्ही फक्त आमच्या 2.5 वर्षाच्या महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात दाखवलं, जेव्हा की आम्ही तिथं कुठल्या मंत्रिपदावर नव्हतो. आपल्या माहितीसाठी धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे त्या ठिकाणी सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना आपल्या जिल्ह्यासाठी मंजूर झालं. आम्ही नेरूळला नेऊन आमचं प्रायव्हेट हॉस्पिटल नाही चालू केलं. आम्ही इथल्या जनतेचा विचार करून इथंच जिथं ज्या हॉस्पिटलच्या माध्यमातून, ज्या शासकीय वैद्यकीय दवाखान्याच्या माध्यमातून इथल्या सामान्य जनतेचे उपचार अगदी मोफत पद्धतीनं कसे होते हा विचार करून हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी उभा टाकलेला आहे. आपल्या माहितीसाठी ह्या तुळजापूरला देवीच्या मंदिराच्या पाठीमागं जे तुम्हाला रामदारा तलाव दिसतोय तो बांधून 10 वर्ष झालाय. का बांधला याचं कारण तुम्हालाही माहिती आहे, का तर तिकडचं पाणी आणून तुम्हाला द्यायला टाकायचं आहे. पण ढाटणीच्या बॅरेज पासून ते रामदारा तलावापर्यंत जो प्राधान्यक्रम होता त्या कामाला, तो प्राधान्यक्रमच त्या ठिकाणी अडसर येत होता. महाविकास आघाडीच्या काळात तो प्राधान्यक्रम हटला गेलाय. त्याच्या संदर्भात ते GR सुद्धा माझ्याकडे उपलब्ध आहेत आणि तो हटला गेल्यामुळं जेव्हा कधी ते पाणी येईल त्याच्या पाठीमागची सगळ्यात प्रमुख अडचण जी होती, जी अडसर होता, तो अडसर प्राधान्यक्रमाचा होता, तो हटवण्याचं काम सुद्धा महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात आम्ही केलं. आणि सगळ्यात महत्वाचं, 2.5 वर्षामधला 1.5 वर्षाचा वेळ हा कोरोनाच्या सारख्या महाभयंकर आजाराशी लढताना 1.5 वर्षाचा वेळ गेला. काम करण्यासाठी सरकारला फक्त 1 वर्ष मिळालं होतं. आम्ही 1 वर्षात हा बदल त्या ठिकाणी घडवून टाकला.
रेल्वेच्या संदर्भात बोलायचं का?
विचारू.